जय भीम मित्रांनो, आज आपण महात्मा फुलेंना स्त्री शिक्षणाचे प्रणेते, अस्पृश्य आणि महिलांसाठी भारतातील पहिली शाळा उघडणारे समाजसुधारक म्हणून मानतो. परंतु आजच्या घडीला तुमची प्रतिकूल परिस्थिती तुम्ही बदलू पाहत आहात आणि एक यशस्वी उद्योजक बनण्याचं स्वप्न तुम्ही उरी बाळगत असाल, तर तुमचे आदर्श टाटा, बिर्ला, अंबानी आणि आता सध्याच्या घडीला अदानी असतील. परंतु तुम्हाला माहिती आहे का, महात्मा फुले हे फक्त समाजसुधारकच नव्हते, तर ते एक उत्तम उद्योजकही होते. भारतातील श्रीमंत उद्योजकांच्या यादीमध्ये तेव्हा त्यांचं नाव येत होतं. मित्रांनो, आपल्या पुणे सातारा महामार्गावरील कात्रजचा बोगदा कोणी बांधला हे तुम्हाला माहिती आहे का? अरे, आपल्या महात्मा फुलेंनी. हो हो, आपल्या महात्मा फुलेंनीच. विश्वास नाही ना बसत? अरे, त्या काळी टाटांचं वार्षिक उत्पन्न 20,000 होतं आणि महात्मा फुलेंचं 21,000 रुपये. अरे बाबांनो, ही मी गोष्ट तब्बल 125 वर्षापूर्वींची सांगतोय. तेव्हाचे 21,000 रुपये म्हणजे आताचे, अरे विषय सोडूनच द्या. तर जाणून घेऊयात का आता उद्योजक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल? तर मित्रांनो,
आजच्या काळात समाजसेवक म्हणजे तो गरीब असावा असे मत बळावत असताना महात्मा फुलेंचा आदर्श घ्यावा लागतो. महात्मा फुले पैशांच्या दृष्टीने मोठे आसामी होते, ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे व त्या मार्गाने पाऊल टाकून समाज उन्नतीचा मार्ग स्वीकारला पाहिजे. विचार करा, सुमारे 125 वर्षांपूर्वी ते शेअर्सवरती लिहितात. महात्मा ज्योतिराव यांच्या कंपनीने कात्रजचा बोगदा बांधला, येरवड्याचा पूल आणि खडकवासला धरणाचा कालवा बांधण्याचे काम देखील त्यांच्या कंपनीने पूर्ण केले. एक उद्योगपती, कार्यकारी संचालक, अर्थतज्ञ, शेअर्स मार्केटचे अभ्यासक अशी त्यांची विविधांगी भूमिका राहिली, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पुणे कमर्शियल आणि कॉन्ट्रॅक्टिंग कंपनीचे महात्मा फुले कार्यकारी संचालक होते. एक उत्तम उद्योगपती म्हणून त्यांची गणना केली जात असे. तत्कालीन पुण्यातील श्रीमंत व्यक्तींमध्ये महात्मा फुलेंचं नाव बऱ्याच वरच्या क्रमांकावर होतं. धरणे, पूल, राजवाडे, कापड गिरण्या अशी बरीच कामे या कंपनीने केली. प्राचार्य हरी नरके आपल्या लेखात लिहितात, मुंबई महानगरपालिकेची मुख्य इमारत, भायखळा पूल आणि परेळचे रेल्वे वर्कशॉप, मुंबईतील अनेक कापड गिरण्या, भंडारदरा जलाशय, बडोद्याच्या सयाजीराव गायकवाडांचा लक्ष्मी विलास राजवाडा आदींची बांधकामे सत्यशोधकांनी केली आहेत. राजू बाबाजी वंजारी यांनी मुंबईतील टाइम्स ऑफ इंडियाची इमारत, सोलापूरची लक्ष्मी विष्णू मिल आणि लक्ष्मीदास खिमजी यांच्या मुंबईतील कापड गिरण्या बांधल्या. त्यातून मिळवलेली रक्कम सामाजिक कामासाठी मुक्त हस्ते खर्चून टाकली. ज्योतिरावांच्या या कंपनीतर्फे पुस्तक प्रकाशनाचंही काम केलं जाई. या कंपनीचं पुण्यात पुस्तक विक्री केंद्रही होतं. सोन्याचे दागिने बनविण्याचे साचे विकण्याची एजन्सी ज्योतिरावांकडे होती. ही कंपनी भाजीपाला विक्री व पुरवठा यांचेही काम करीत असे. एक अव्वल दर्जाचे यशस्वी व्यापारी, उद्योगपती, नामवंत शेतकरी म्हणून ज्योतिरावांचा नावलौकिक होता.
मग मित्रांनो, कसे वाटले उद्योजक महात्मा ज्योतिबा फुले? महात्मा फुलेंना नुसते बिल्डर नाही तर नेशन बिल्डर म्हणावे लागेल. काय मग मित्रांनो, समजली का ही महात्मा फुलेंची दुसरी बाजू? चला तर स्वतः आर्थिकदृष्ट्या प्रबळ बनूयात, उद्योजक बनूयात आणि सामाजिक कार्यास हातभार लावूयात. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.